अगं माझा भाऊ येतो, मी काहीही मागू शकते. आणि हो,
माग, काय पाहिजे ते माग, फक्त जीव नको मागू माझा. तो मी माझ्या राजाच्या पायावर कवाच वाळून टाकलाय.
तो राजा तुझ्या आधी माझा आहे.
शिवाजी महाराजांसारखा राजा कधीच कुणा एकाचा नसतो, तो एकाच वेळी समद्या रयतेचा असतो.
असं
पाहिजे ते माग.
नक्की?
मोहित्यांनी दिलेला शब्द आहे तोही भोसल्यांना. माग.
तू दिलेला शब्द मी जपून ठेवीन. फक्त जेव्हा मागेन तेव्हा द्यायला विसरू नकोस. घे, तोंड गोड कर. दादा घे. सरसेनापती घेताय.